सोलापूर लोकसभा निवडणूक रंगतदार अवस्थेत असून या निवडणुकीला आता वेगळे वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याला कारणही तसेच आहे. मोहोळ तालुक्याचे माजी आमदार रमेश कदम यांनी सोलापुरात बालाजी सरोवर या ठिकाणी एम.आय.एम पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्याने चर्चेला उधाण आले आहे. एम.आय.एम पक्षाकडून अनेकांनी सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघासाठी इच्छा व्यक्त केल्याची माहिती मिळाली होती. यामध्ये एका माजी आमदाराचा समावेश असल्याचेही समोर आले होते. दरम्यान एम.आय.एमने आपला पत्ता ओपन केला असून यामध्ये मोहोळचे माजी आमदार रमेश कदम असल्याचे समोर आले आहे. मंगळवारी एम.आय.एमचे माजी नगरसेवक गाझी जागीरदार, अझहर हुंडेकरी, कमरुल शेख, नसीम खलिफा, मोबिन नदाफ, अब्दुल मोहोळकर, विशाल बंडे यांनी रमेश कदम यांची भेट घेतल्याचे फोटो समोर आले आहेत. आता सोलापूर लोकसभेसाठी रमेश कदम हे एम.आय.एम पक्षाकडून निवडणूक लढवणार का, असा प्रश्न उपस्थित होत असून रमेश कदम हे सोलापूरच्या निवडणूक रिंगणात आले तर निश्चितच या निवडणुकीला वेगळे वळण मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.